डोंगराळे येथील अल्पवयीन मुलीवर झालेला अत्याचार व खून प्रकरण. पीडितेला न्याय मिळावा यासाठी डोंगराळे ग्रामस्थ व पीडितेचे कुटुंबीय यांची उपोषणाला सुरुवात झाली. आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात. उपोषणाला शाळकरी मुलंही बसलेत. गावातील नागरिक, अनेक बाहेर गावातील नागरिक उपोषणाला बसले. या घटनेची फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवावी व आरोपीला तात्काळ फाशी द्यावी अशी पीडित कुटुंबीय व ग्रामस्थांची मागणी आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
न्याय मागावं लागतं, हेच आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे. मुळात आजची जी स्त्री आहे ती शिक्षित होते आहे, ती स्वयं पूर्ण होते, स्वावलंबी होते आहे, पण ही स्त्री आजही सुरक्षित नाही. मी तर किंबहुना असं म्हणेल की.